नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, एका ताईंची अशी कमेंट आलेली होती की ताई आम्हाला ही छोटी कटोरी जी आहे ती कशा प्रकारे वाढवायची आहे किंवा ती सरळ ठेवायची का क्रॉसमध्ये ठेवायची, ही असा त्यांचा प्रश्न होता. किंवा ब्लाऊज पीसवर तुम्हाला कटोरी कशा प्रतीने ठेवायची असते हे तुम्हाला व्यवस्थित अशी सांगणार आहे. तर इथे पाहू शकतात छोटी कटोरी जी निघत असती ती कटोरी आपल्याला कशी ठेवायची आहे. या साईडने तुम्हाला अर्धा इंच अंतर सोडायचं आहे किंवा पाव इंच अंतर सोडायचं आहे. या साईडने तुम्हाला खालच्या साईडने 1.5 इंच अंतर सोडून द्यायचं आहे. खूप महत्त्वाचं आहे. मेन तुमचं कटोरीचं ब्लाऊज जे असतं ती कटोरीवर डिपेंड राहतं की तुमचं कटोरी ब्लाऊज कसं बसणार आहे. ती मेन तुमची कटोरी जर व्यवस्थित नाही आली तर कटोरी ब्लाऊजचा तुमचा काहीच फायदा होणार नाही. त्यासाठी लक्ष देऊन खूप छान अशी टिप्स दिलेले असतात, ते तुम्ही फॉलो करायचे आहेत. तर इथे पहा, आता इथे आपण 1.5 इंच अंतर सोडलेलं आहे आणि इथे आपण अर्धा इंच अंतर सोडलेलं आहे. तर काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो आपण सरळमध्ये व्यवस्थित आता इथे पॉईंट करून घ्यायचा आहे. सरळ, एकदम सरळ घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या साईडनेही काय करायचं आहे, सरळमध्ये 1.5 इंचावर पॉईंट करून घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे हे पॉईंट केलेलं आहे. त्यानंतर तुमची ही कटोरी किती आहे हे चेक करायचं आहे. तर हे पहा, ही कटोरी किती आहे आपली 32 साईजची आहे, 5 आहे. तर त्याचा मध्य करायचा आहे आपल्याला इथे 2.5. हे केलं 2.5, 2.5 केल्याच्या नंतर तिथूनही आपल्याला खालच्या साईडने 1.5वर 1 मार्क करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे पॉईंट केलेले आहे. तर आता काय करायचं आपल्याला इथून वरती अर्धा इंचवर 1 पॉईंट करून घ्यायचा आहे आणि इथूनही अर्धा इंचवर 1 पॉईंट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे केल्याच्या नंतर काय करायचं आहे, इथे आपले 1-1 इंचाचे पॉईंट घेतलेले आहेत, पाहू शकतात. इथे 1 इंच, इथे 1 इंच, इथे 1 इंच, इथे 1 इंच, असे छोटे छोटे आपण हे 1-1 इंचाचे पॉईंट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला ही जी आहे ती नवीन शिकत असलेल्या मैत्रिणींना काय होतं की हे जे गोल आकार आहे कटोरीचा एकदम परफेक्ट आकार येत नाही. त्यासाठी तर ही टिप्स तुम्ही नक्की फॉलो करायची आहे, जेणेकरून तुमची ती जी प्रॉब्लेम आहे ती सॉल्व्ह होतो. तुम्हाला कुठल्या पट्टीची यूज करायची गरज लागणार नाही. आता इथे आपण किती घेत असतात, अर्धा इंच. आता हा 1चा पॉईंट आहे आपला, इथून इथपर्यंत 1 आहे. इथून आपल्याला आता काय करायचं आहे, अर्धा आणि 1 रेषा वाढवायची. किती वाढवायची, अर्धा आणि 1 रेषा. जसं की ही रेषा जी आहे ती इथे अर्धा आहे, इथे आपण 1 पॉईंटने वाढवलेले आहे, तर इथे अर्धा आणि 1 रेषा झाली. आता हा पॉईंट घ्यायचा आहे आपल्याला अर्धा आणि 2 रेषा, म्हणजे आपल्याला 0.75 वर 1 पॉईंट करून घ्यायचा आहे.
हे पहा, त्यानंतर आपल्याला इथे घ्यायचा आहे 0.75 आणि 1 रेषा. नंतर इथला पॉईंट जो आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 1. तसाच आपल्याला या साईडने घ्यायचा आहे 1 आणि 1 रेषा. आता इथे आलेला आहे तुमचा 1.25. इथे घ्यायचा आहे आपल्याला 1.25 आणि 1 रेषा आणि आपला इथे किती आलेला आहे 1.5. किती आलेला आहे 1.5. एकदम ॲक्युरेटमध्ये अशा प्रकारे तुम्ही मापे जी आहेत ती टाकून घ्यायची आहेत. त्यानंतर इकडचा जो आपण अर्धा इंच वरती घेतलेला आहे तिथून आपल्याला या पद्धतीने वरती अशी 4.5वर पॉईंट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने पॉईंट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा पॉईंट इथे मिळवायचा आहे. इथला अर्धा इंच इथला घेतलेला आहे तो आपण आपल्याला इथे मिळवायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित असे लाईन करून घेऊ. हे पहा, ओके, अशा प्रकारे आपण हे लाईन करून घेतलेले आहेत. आता काय करायचं आपल्याला, ही जी पॉईंट आहे ते आपण ही काढून घेणार आहेत आणि आपल्याला हा पॉईंट घेतलेला आहे तो व्यवस्थित असा मिळून घ्यायचा आहे आणि इथे गळ्याचा आकार जो आहे तो आपल्याला व्यवस्थित असा हे पहा अशा प्रकारे द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हे पॉईंट जे आहे ती असे मिळवून घ्यायचे आहेत. हे पहा अशा प्रकारे मिळवलेले आहेत. याला आता आपण डार्क करून घेऊ. तर या पद्धतीने जर तुम्ही कटोरी कट केली तर तुमची कटोरी कधीच चुकणार नाही आणि एकदम ॲक्युरेटमध्ये बसणार आहे आणि नक्की प्रयत्न करून पहा. आता इथे आपल्याला टक्स किती लागतो, 1.5 इंचाचा आडवा टक्स किती आहे आपला 1.5 आणि इथे उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला 2.75 किंवा 3. कंपल्सरी आपल्याला 2.75 आणि 3 घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे असा व्यवस्थित असा हा इथे क्रॉसमध्ये लाईन करून घ्यायची आहे. पाहू शकतात या साईडने हे आपल्याला क्रॉसमध्ये अशी लाईन करून घ्यायची आहे. आता हा जो पॉईंट आहे आपला, इथून आपल्याला 1 इंचा जो पॉईंट केलेला होता आपण इथे, हा पॉईंट आणि हा पॉईंट एकदम ॲक्युरेटमध्ये आलेला आहे का हे चेक करायचं आहे. तर एकदम ॲक्युरेटमध्ये आलेला आहे. तर आता इथे एक एकदम ॲक्युरेटमध्ये आलेला आहे. तर आता इथं तुमचा हा पॉईंट सरकला गेलेला आहे. तर आता इथे तुम्हाला व्यवस्थित असा पॉईंट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपली टक्स जो आहे तो व्यवस्थित असा झाला पाहिजे.
तर तुमच्याकडून चूक झाली तर अशा प्रकारे तुम्ही दुरुस्त करून घ्यायची आहे, जेणेकरून चूक झालेली महत्त्वाचे असते की आपल्याला हा पॉईंट व्यवस्थित आला आहे का नाही. इथला पॉईंट अंदाजे जर घेतला तर कुठे सरकतो, तर अंदाजे घ्यायचा नाही आपल्याला, इथला पॉईंट परफेक्ट आला पाहिजे. त्यानंतर आता ही 5ची तयार कटोरी आहे आपली. इकडच्या साईडने आपल्याला 2.5 इंच लागणार आहे, इकडच्या साईडला आपल्याला 2.5 इंच. आता इथे हा मोठा पेन असल्यामुळे आपला इथे जाडमध्ये रेषा आलेली आहे, तर जाडमध्ये रेषा आलेली आहे तर आपल्याला इथे अलकट घ्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही हा जाड पेन वापरता त्यावेळेस अशा जाडमध्ये रेषा येतात, तर या पद्धतीने इथे एक पॉईंट करून घ्यायचा आहे, इथे एक पॉईंट करून घ्यायचा आहे, या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. तर ह्या छोट्या छोट्या जी गोष्टी असतात ती खूप महत्त्वाच्या असतात. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशा सुधारून घ्यायच्या आहेत. त्यात आपल्याला ही छोटी कटोरी जी आहे ती आपल्याला ही घेतलेली होती छोटी, याच्यापासून या पद्धतीने आपण वाढवलेलं आहे. आता हे आपण कट करून घेऊ. कट करता वेळेस तुम्हाला आतल्या बाजूने कट करायचं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपली ही छोटी कटोरी जी आहे त्याच्यापासून आपण मोठी कटोरी केलेली आहे. तर ही साईज किती होती, 32 साईजची कटोरी होती. तर इथे आपण हे दीडनं घेतलेलं आहे दोन्ही साईड. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपल्याला कटोरी वाढून घ्यायची असते. त्यानंतर तुम्हाला एक डेमो दाखवणार आहे की आपण ब्लाऊज पीसवर कटोरी कशा प्रकारे ठेवायची आहे, तोही तुमचा प्रश्न जो आहे तो मी या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहे. आता असे तुम्ही ब्लाऊज पीस अंतरला या पद्धतीने अंतरलेला आहे, तर तुम्ही इथे पाठीचा पार्ट टाकलेला आहे, इथे साईड पीस टाकलेला आहे, तर कटोरी कशी ठेवायची हे सांगणार आहे. तर ज्यावेळेस तुम्ही कटोरी ठेवता ब्लाऊज पीसवर त्यावेळेस तुम्हाला हे अशी ही जी सरळ बाजू आहे त्या साईडने तुम्हाला कशी ठेवायची आहे, हा जो भाग आहे तो आपल्याला एकदम ॲक्युरेटमध्ये खालच्या भागाने सरळ घ्यायचा आहे, क्रॉसमध्ये कसा घ्यायचा आहे, हा भाग सरळ आणि हा भाग क्रॉसमध्ये घ्यायचा आहे. अशी जरी ठेवली तरी पण इकडच्या साईडने ठेवली तरी अशी ठेवायची आहे. या साईडने ठेवणार असाल तर त्यावेळेस बी तुम्हाला या पद्धतीने हे पहा, इकडच्या साईडने सरळ भाग आहे आणि इकडे आपला क्रॉस भाग आहे. कारण काय करायचं आहे की क्रॉसमध्ये असा कपडा जो आहे तो आपल्याला ओढला जावा लागतो, त्यावेळेस तुमची कटोरी जी आहे ती एकदम पफमध्ये बसत असते. जेणेकरून तुम्ही सरळ जर असा जर ठेवला तर ती कपडा जो आहे तो ओढला जात नाही आणि तुमची कटोरी व्यवस्थित अशी येत नाही. तर या पद्धतीने कटोरी ठेवायची असतात. कोणतीही कटोरी किंवा कोणताही माप असो तो कुठल्याही साईजची कटोरी या पद्धतीने ठेवायची आहे आणि याच पद्धतीने वाढवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये कुठलाच चेंज नाही, फक्त तुमचा आकार जो आहे 5.25 5.5 असे आकार म्हणजे तयार जी कटोरी आहे ते वाढत असतं, तर आहे तशीच तुमची कटोरी राहणार आहे. तर खूप महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. तर मैत्रिणींनो, तुम्हीही नक्की असा प्रयत्न करा आणि तुमची कटोरी आहे ती सुधारण्याचा नक्की प्रयत्न करा. चला मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.